भारतीय जैन संघटनेच्या वतीनं पूरग्रस्त गावातील मुक्या प्राण्यांसाठी मुरघास चारा वितरण केंद्र उभारण्याचा निर्णय घेण्यात आला. हा निर्णय शेतकऱ्यांसाठी दिलासादायक ठरणार आहे.
सोलापूर जिल्ह्यात अलीकडे झालेल्या अतिवृष्टी आणि पूरस्थितीमुळं आणि महापुरामुळं शेतकरी, पशुपालक तसंच गोशाळांना पशुखाद्याचा तीव्र तुटवडा जाणवत आहे. या गंभीर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जैन संघटनेनं पुढाकार घेऊन मुरघास चारा वितरण केंद्र सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. या उपक्रमांतर्गत विविध ठिकाणाहून मिळणारा चारा गोळा करून तो पूरग्रस्त गावातील शेतकरी आणि गोशाळांपर्यंत समन्वयित पद्धतीनं दिला जाणार आहे. प्रारंभी 100 टन मुरघास चारा वाटप करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. मानद पशु कल्याण अधिकारी केतन शहा यांनी स्वतः पूरग्रस्त भागात पाहणी करून ही तातडीची गरज भारतीय जैन संघटनेचे संस्थापक शांतीलाल मुथा, राष्ट्रीय अध्यक्ष नंदकिशोर साखला यांच्यासमोर मांडली. जिल्हा प्रशासनानं योग्य जागा उपलब्ध करून दिल्यास हे केंद्र त्वरित सुरू करण्यात येणार आहे. सध्या संघटनेचे कार्यकर्ते दररोज विविध गावात जेवण, धान्याचं किट तसंच फळं आदींचं वाटप करत असून भारतीय जैन संघटना ही मागील 40 वर्षांपासून नैसर्गिक आपत्ती समयी तात्काळ मदतीस धावते. तन मन धनानं ही संघटना पुढे येऊन मदत करते. दरम्यान मुरघास चारा वितरण केंद्र हे शेतकरी, पशुपालक आणि गोशाळांसाठी दिलासा देणारं ठरणार आहे.